प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गेली चार वर्ष पालिकेवर आमदार आणि मुख्य अधिकारी राज्य करीत आहेत. या काळात रस्ते, पाणी, आरोग्यांच्या समस्यांनी कळस गाठला आहे. कोट्यावधी रुपये खर्चाचे त्यांचे दावे फोल ठरले आहेत. दिशाभूल करून जनतेला ठेवीस धरण्याचे काम आमदार व मुख्य अधिकाऱ्यांनी केले असल्याचा आरोप युवा नेते विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत केला. विवेक कोल्हे पुढे म्हणाले की कोपरगाव पालिकेला एकवीस कोटींची देणी आहेत. पालिकेकडे केवळ तीन लाख रुपये शिल्लक आहेत. कोट्यावधी रुपये विकास कामांवर खर्च केल्याचा दावा आमदार आशुतोष काळे करतात, परंतु ठोस कोणतेही काम दिसत नाही. कोपरगाव शहरात जवळपास सत्तर किलोमीटर रस्ते आहेत. त्यासाठी गेल्या चार वर्षात पंचवीस ते तीस कोटी रुपये खर्च केला आहे, मात्र एकही रस्ता खड्डेमुक्त झालेला पाहायला मिळत नाही. पाणी पुरवठ्याची तीच बोंब आहे. दोन हजार एकवीस ते बावीस मध्ये एकसष्ट दिवस शहराला पाणी पुरवठा झाला. दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये बावन्न दिवस, दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये चौऱ्याहत्तर दिवस आणि गेल्या दहा महिन्यात एकसष्ट दिवस पाणी पुरवठा झाला आहे. मग पाच नंबर साठवण तलाव आणि सव्वाशे कोटी रुपये योजनेवर खर्चून उपयोग काय, असा सवाल कोल्हे यांनी केला. अशी परिस्थिती पेव्हिंग ब्लॉक, भूमिगत गटारी, स्वच्छता व आरोग्याचे आहे, त्यातही भ्रष्टाचार झाल्याचे दिसते, असे ते म्हणाले. तसेच गेल्या काही वर्षात कोपरगाव शहरात गुंडगिरी, अवैध धंदे आणि सामाजिक तेढ निर्माण झाले आहे. रेशन घोटाळ्यातील आरोपींनी आमदारांच्या पीएचे नाव घेतले होते. नवरात्रीमध्ये दगडफेक झाली, पोलिसांवर हल्ला झाला, त्यात देखील आमदारांच्या पीएवर गुन्हा दाखल झाला असल्याचे विवेक कोल्हे म्हणाले.
चार वर्ष नगरपालिकेचा कारभार आमदार आशुतोष काळे आणि सी ओ हे दोनच व्यक्ती त्या ठिकाणी कारभार करत होते. खरं तर एक पूर्ण टर्म या ठिकाणी नगरपालिकेची आमदार एकट्यानीच, ठरावाला कुठलंही नगरसेवकांची मेजॉरिटीची गरज नव्हती, कुठलंही अडचण नव्हती. आमदारांनी सांगायचं आणि सी ओंनी करायचं, अशी एक हाती सत्ता आमदारकी असेल, झेडपी पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, अगदी गल्ली ते दिल्लीपर्यंत त्यांच्या हातात या ठिकाणी सत्ता असतानासुद्धा अतिशय हेरमोड या ठिकाणी कोपरगाववासियांचा झालेला आहे. सर्व समाजाचे, समाजातील वेगवेगळे घटकाचे सर्व लोक समाविष्ट करून आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांनाच न्याय देण्याचा या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. अतिशय उत्स्फूर्त सगळ्यांनी इंटरव्ह्यू दिलेले आहे आणि याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा विजय हा निश्चित होणार आहे. त्याची सुरुवात या इंटरव्ह्यूमधून म्हणजे अशी ही भयानक परिस्थिती आपल्या शहरामध्ये आहे. जवळपास बहात्तर किलोमीटरचे शहराचे सगळे अंतर्गत रस्ते जर आपण मोजले तर एवढा सत्तर किलोमीटरपर्यंत ते भरता आणि त्यावर गेल्या चार वर्ष आमदार आशुतोष काळेंच्या कारकिर्दीमध्ये जो काय खर्च झालेला आहे तो जवळपास वीस ते तीस कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे. काही कामं प्रस्तावित आहे, परंतु आपण जर हे सत्तर किलोमीटर काही गल्लीतले रस्ते सोडले तरी तीस लाखा ते पन्नास लाख रुपये किलोमीटरवर खर्च झाल्याचा आपल्याला अंदाजे आपण जर बघितलं तर असं दिसून येतं. आणि त्या प्रमाणात कुठलाही रस्ता त्या ठिकाणी खड्डेमुक्त अजून झालेला नाही. पेविंग ब्लॉकवर देखील काही कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च झालेला आहे, परंतु आपण जेव्हा सविस्तर बिलांची तपासणी करतो त्यामध्ये असं लक्षात येतं की अकरा हजार ते चौदा हजार रुपये ब्रासप्रमाणे त्या ठिकाणी बिलं काढण्यात आलेले आहे. आपण देखील सुज्ञ नागरिक आहे, आपल्या माध्यमातून मी कोपरगावच्या सगळ्याच नागरिकांना विनंती करतो की आपण कुठल्याही पेवर ब्लॉक बसवणाऱ्या कंपनी असेल, एजन्सी असेल यांच्याशी चर्चा करा. सहा हजार ते सात हजार रुपये ब्रास फिटिंगसहित त्या ठिकाणी आपल्याला पडतं. म्हणजे निम्मे पैसे जे काय दोन चार कोटी जे काय खर्च झालेले असतील त्याचे निम्मे पैसे हा कुठंतरी भ्रष्टाचाराचा वास या ठिकाणी येताना दिसतो आहे. आणि म्हणूनच स्वाभाविकदृष्ट्या हे पैसे कोणाचे बंगले बांधण्यात गेले का काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही. भूमिगत गटारीमध्ये देखील पाच चार वर्षात आमदारांच्या कारकिर्दीमध्ये जे काय नगरपालिकेचा कारभार चालला त्यामध्ये एकोणीस वीसला एकाहत्तर दिवस पाणी मिळालं, वीस एकवीसला बासष्ट दिवस पाणी मिळालं, एकवीस बावीसला एकसष्ट दिवस पाणी मिळालं, बावीस तेवीसला बावन्न दिवस पाणी मिळालं, तेवीस चोवीसला चौऱ्याहत्तर दिवस पाणी मिळालं आणि दहा महिने उलटून गेलेले आहे पाच नंबर तळं होऊनसुद्धा आज अखेर दोन हजार पंचवीसमध्ये एकसष्ट दिवस पाणी मिळालेलं आहे. अजून दोन महिन्याचा जरी हिशोब केला तर अजून दहा बारा दिवस त्याच्यात ॲड होतील. म्हणजे सव्वाशे कोटी खर्च करूनसुद्धा जे काही दिवस एकसष्ट, एकाहत्तर, बहात्तर, चौऱ्याहत्तर ते दिवस मात्र आपले तेवढेच राहिलेले आहे. म्हणजे एका पद्धतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचा फायदा फवारणी असेल, आपल्याला आश्चर्य वाटेल, औषध फवारणीचा पन्नास लाखापर्यंत, दहा लाखापासून पन्नास लाखापर्यंत खर्च त्या ठिकाणी विविध वर्षांचं दिसून येतं आणि आपल्याला कुठंच त्या ठिकाणी खर्च झाल्याचं जाणवत नाही. एवढंच नव्हे तर मृत जनावरे उचलणे व विल्हेवाट लावण्याकरता एकशे वीस रुपये प्रति जनावरानुसार त्या ठिकाणी टेंडर दिलेले आहे आणि त्यांनी एका महिन्यातच आम्ही आकडेवारी घेतली तर एका महिन्यात गाय वासरे आठ त्या ठिकाणी मृत जनावरांची विल्हेवाट लावली, गाढव एक्केचाळीस गाढवांची विल्हेवाट लावलेली आहे. आता हे नेमकी कुत्रे एकाहत्तर आहे, डुक्कर साठ आहे, म्हणजे माहे फेब्रुवारी तेवीस अशा एका महिन्यामध्ये एकशे ऐंशी मृत जनावरांची विल्हेवाट लावली आणि एकवीस हजार रुपयाचं बिल त्या ठिकाणी काढलेलं आहे. चाळीस गाढवं नेमकी त्या ठिकाणी कोणते होते हा खरा शोध घेण्याचा या ठिकाणी गरज आहे. हे खरंच हे जर गाढवांची शोध घेतली तर आपल्याला कळल की हे चार पायाचे नाही तर दोन पायाचे गाढवं तुम्हाला आढळून येतील. कारण की त्याचं जर बिल बघितलं तर जवळपास तर त्याच्याही बाबतीत आपण जर बघितलं तर असुरक्षित गेल्या काही वर्षांपासून शहरामध्ये वाढतं आहे, सामाजिक तेढ निर्माण होत आहे, सामाजिक ग्रंथ त्या ठिकाणी फाडले जातात, त्याचेही अद्याप कोणीही सूत्रधार पकडले गेलेले नाही. एवढंच नव्हे तर आपण बघितलं दोन तीन वर्षापूर्वी रेशन घोटाळा जे कोणी उघड करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर दिवसाढवळ्या गोळीबार त्या ठिकाणी झाला. ज्यांच्यावर गोळीबार झाला त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये असताना त्या ठिकाणी आमदार महोदयांच्या पी एचं नाम उल्लेख त्या ठिकाणी केल्याचे व्हिडिओ आपल्या सगळ्यांसमोर आहे. ते झाल्यावर सुद्धा समज न देता संबंधित पी ए त्याच पद्धतीने कामकाज करत राहिले. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार टक्केवारी घेतल्याचे आरोप अनेकांनी वेळोवेळी केलेले आहे. त्याचाच प्रचिती म्हणून काही दिवसांपूर्वी नवरात्रीमध्ये त्या ठिकाणी अक्षरशः दगडफेक झाली, पोलिसांना मारण्याचा प्रयत्न झाला. अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या स्वीय सहाय्यकांकडं, आमदारांच्या स्वीय सहाय्यकांवर दाखल झाले. एक महिनाभर त्या ठिकाणी फरार होते. त्याच्यानंतर आज मितीला आमदारांचे स्वीय सहाय्यक कुठं आहे विचारलं तर त्याचं उत्तर येईल जेलमध्ये आहे. ज्या स्वीय सहाय्यकांच्या मारामारीमुळं, घटनेमुळं त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी जुन्या गंगेमध्ये नवरात्रीमध्ये दर्शनाला जायच्या, त्या भीतीपोटी त्या ठिकाणून दर्शनाला जाता आलं नाही. असं शहराचं वातावरण दूषित करून जनतेला वेठीस धरण्याचं काम गेल्या चार वर्षामध्ये आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या बगलबच्चे आणि त्यांच्या नेतृत्वात कामकाज चालू असलेलं नगरपालिकेत झालेलं आहे. खरं पाहिलं तर इतका मोकळीक दुसरे कोणालाही नव्हती की चार वर्ष फक्त सी ओ आणि आमदार, आणि ते पण सत्तेत असलेले आमदार, आणि त्यामुळं सपशेल नगरपालिकेची फसवणूक, शहराची फसवणूक, पाच नंबर तळं करूनसुद्धा एकसष्ट ते बहात्तर दिवसच पाणी ऑन रेकॉर्ड आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे. ते तीनशे पासष्ट दिवसापैकी पाणीपट्टी मात्र सगळी संपूर्ण दिवसाची घेतली जाते. आताच मगाशी नारायण शेठ अगरवालांनी आमच्यासमोर प्रस्ताव मांडला की आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जेवढे दिवस पाणी देऊ तेवढ्याच दिवसाची पाणीपट्टी आकारली पाहिजे, असाही विचार आपण सकारात्मक केला पाहिजे. परंतु आर्थिक गाडा देखील बिघडलेला आहे. नगरपालिकेचे सी ओ.
या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.